घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील आजच्या भागामध्ये इथे नाना सुमित्राला विचारत असतात की माझ्या पाठीमागे इथे काय घडलं आहे ते मला सगळं सांगा. तेव्हा सुमित्रा सगळं सांगते की ऋषिकेशने काय केलं. तेव्हा ती ऋषिकेशनी जे काही केलं ते नानांना इथे सांगत असते. आणि इथे सुमित्रा म्हणते की माझ्या मुलाने एखादा निर्णय घेतला तर ह्याला काय एवढं जड झालं. आणि मग इथे सुमित्रासारखं माझा मुलगा असं म्हणत असते. आणि मग इथे सुमित्रा म्हणते मी तेव्हा सुमित्रा सांगत असते की ऋषिकेशने काय केलं आहे हे तुम्हाला माहीत नाही. ऋषिकेश माझ्यासोबत खोटं बोलला आहे, तो प्रत्येक वेळेस सारंगला काहीच करू देत नाही असं सुमित्राचं म्हणणं असतं. पण इथे नाना म्हणतात की असं सगळं हे माझ्या पाठीमागे घडलं आहे आणि तुम्ही काय तुमचा मुलगा तुमचा मुलगा लावून ठेवला आहे. शेवटी तुम्हीच तेच करूनच दाखवलं की तुम्ही सावत्र आहात म्हणून. तुम्ही पार्वतीला शेवटच्या श्वासापर्यंत तिला शब्द दिला होता की तुम्ही ऋषिकेशला सावत्र म्हणून म्हणणार नाही म्हणून, शेवटी तुम्ही तेच केलं असं नाना सुमित्राला म्हणतात. तेव्हा नानाला सुमित्राचा खूप राग येतो, कारण की सुमित्राने देखील इथे जानकीचा आणि ऋषिकेशचा छळ केलेला असतो आणि त्यांना नाही नाही ते बोलणे केलेले असते ऐश्वर्याच्या सांगण्यावरून. नाना म्हणतात की हे काय केलं. तेव्हा नाना बाहेर येतात. नानांना साने वकिलांचा फोन येतो. त्यांनी नानांनी त्यांचं मृत्यूपत्र तयार केलेलं असतं. ते वकील तर नानांना मृत्यू पत्राबद्दल विचारत असतात. तेव्हा ते पाठीमागे बघतात की कुणी आहे की नाही. तेव्हा ते म्हणतात आपण तिकडे आल्यावर बोलूया, आत्ता नको ये. आणि मग नाना म्हणतात की माझं मृत्यूपत्र मी तयार केलं हे कुणाला माहीत झालं नाही पाहिजे असं नाना फोनवर बोलत असतात, कारण की नानांनी अगोदरच त्यांचं मृत्यूपत्र तयार केलेलं असतं आणि वकील त्यांना बोलवत असतात. आणि मग नाना म्हणतात मी येऊन तुम्हाला भेटेल. पण ऐश्वर्या मात्र नानांचं बोलणं सगळं ऐकते. ऐश्वर्या म्हणते नानांनी त्यांचं स्वतःचं मृत्यूपत्र तयार केलं आहे आणि हे तर मला बघायलाच हवं, यांनी या मृत्यूपत्रामध्ये काय लिहिलं आहे, नानांनी काय लिहिलं असेल. आत्ता मात्र मला माझं काम करायला हवं. अगोदर मला माझी चैन शोधायला हवी, नाहीतर हे सगळं कटकारस्थान माझ्या माथी पडेल. आणि मग इथे ऐश्वर्या बघत असते की आता मला जानकीच्या रूममध्ये जाऊन चैन शोधायची आहे. आणि तेवढ्यात ऐश्वर्याचं लक्ष बाहेर जातं, तर बाहेर इथे जानकी आणि ऋषिकेश बाहेर असतात. आणि मग इथे तर ऐश्वर्या म्हणते आता मला चैन शोधायला हवी पटकन जाऊन त्यांच्या रूममध्ये. इथे नाना देवापुढे प्रार्थना करत असतात की हे देवा, मी ऋषिकेशला आज खूप जोरात बोललो, खूप ओरडून बोललो, मला माफ कर, मी असं बोलायला नको होतं त्याला, त्यांनी किती माझ्यासाठी खूप काही केलं आहे. आणि मग इथे नाना देवाला प्रार्थना करत असतात. नाना म्हणतात की एक गोष्ट मला माझी सगळ्यांपासून लपून ठेवायची आहे, तेव्हा हे सांभाळून घे आता तूच देवा. आणि मग इथे या सगळ्याचा उलगडा मला करायचा आहे, यासाठी मला शक्ती दे. आणि मग देवाजवळ प्रार्थना करतात आणि त्या ड्रावरमध्ये नाना त्यांची खूप महत्त्वाची गोष्ट ठेवलेली असते. तेव्हा ते म्हणतात की हे कोणत्या येड्यागबाळाच्या हाती लागायला नको देवा, यापासून तू सगळ्यांना मला सावध ठेव असंही नाना देवाला प्रार्थना करत असतात. या आमच्या घरामध्ये सगळं काही ठीक कर असं देवाला प्रार्थना करत असतात. आणि मग इकडे ऐश्वर्या जानकीच्या रूममध्ये येऊन चैन शोधत असते आणि मग ती जानकीच्या रूममध्ये तिची चैन पडलेली असते आणि इथे ऐश्वर्याला जानकीच्या रूममध्ये तिची चैन सापडते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, बरी झाली सापडली. ऐश्वर्या लगेच तिची चैन गळ्यामध्ये घालते. तर तितक्यात जानकी तिच्या रूममध्ये येते बोलत बोलत. तर तिचा आवाज ऐकून इथे ऐश्वर्या घाबरते आणि पडद्याच्या मागे लपते. आणि मग जानकी इथे घरामध्ये आलेली असते आणि मग जानकीच्या रूममध्ये नाना येतात आणि मग नाना म्हणतात की आता जानकी, मी तुला अगदी स्पष्टपणेच विचारतो, मी तुला गोंधळात पाडत नाही. इथे काय घडलं आहे ते मला सगळं खरं खरंच सांग आणि मी तुला मुलगी मानत आहे आणि मी जेवढं तुला स्पष्ट विचारत आहे तेवढं स्पष्टपणे तू मला सांग. मला माहिती आहे तुझा स्वभाव कसा आहे, तू सगळ्यांना पाठीशी घालत असते, पण आता मात्र तू कुणालाच पाठीशी घालायचं नाही असं नाना म्हणतात. मग नाना इथे जानकीकडून सगळं काही खरं वधून घेतात आणि जानकी म्हणते, या सगळ्याच्या पाठीमागे नाना ऐश्वर्याचा हात आहे, हे सगळं कटकारस्थान ऐश्वर्याने केलं आहे आणि सारंग भाऊजी किती भोळे आहे, त्यांच्या मनामध्ये सुद्धा ऐश्वर्याने खूप काही भरलं आणि त्यामुळे त्यांनी असं केलं आणि तिच्या वडिलांना इथे समितीवर नोंदलं. आणि मग त्यांनी मी तिला ऐश्वर्याला समजावत होते, पण ऐश्वर्या मात्र काही समजत नव्हती आणि आई पण खूप ऐश्वर्याची बाजू आईंनी घेतली, त्यामुळे मला काहीच करता आलं नाही. तेव्हा जानकी म्हणते की आपल्या घराला वेगळं करायला आली आहे ही आणि आपल्या घराचं वाटोळं करायला आली आहे असं ती जानकी नानांना सांगत असते. हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे. माझ्या कपाटामध्ये खोटे दागिने सोनाराला दिले आणि खरे दागिने माझ्या कपाटात आणून ठेवले. हे सगळं इथे ऐश्वर्याने केलं आहे आणि या सगळ्याच्या पाठीमागे तिचाच हात आहे. शेतकऱ्यांना भडकवून देण्याच्या पाठीमागे तिच्या वडिलांचा आणि तिचा हात आहे आणि तिच्या वडिलांनासुद्धा कमिटीवर नेमण्यात आलं, हे सुद्धा ऐश्वर्याच्या सांगण्यावरून सारंग भाऊजींनी केलं. आणि मग इथे हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन होता आणि ते त्या प्लॅनमध्ये सक्सेस झाले. तिने कुणाचंही ऐकून घेतलं नाही. जे जे सगळे प्रकार घडले ते इथे जानकीने नानांना सांगते. तर आता हे ऐश्वर्याचं काय करायचं, हे सगळं ऐश्वर्याने केलेलं आहे. तेव्हा नाना म्हणतात की मला वाटलंच होतं ती असं करू शकते, कारण की तिला एकदा घरातून बाहेर काढलं होतं, पण परत आता ती घरात आली आहे आणि तिच्या बापासारखीच ती आहे. आणि मग हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे हे मला वाटलंच होतं की या मुलगी या थराला जाऊ शकते म्हणून. आणि मग इथे नाना म्हणतात की आता मात्र मी तिला सोडणार नाही. मला फक्त तुझ्या तोंडून ऐकायचं होतं जानकी, खरं काय आणि खोटं काय, मला खरं आता समजलेलं आहे. आता मात्र मी इथे ऐश्वर्याला सोडणार नाही. आता मी हे तिचं सत्य सगळ्यांसमोर आणणार आहे आणि मी घरातल्या सगळ्यांना आता तिचं सत्य सांगणार आहे असं नाना जानकीला म्हणतात. नानांना इथे ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. तिच्या बापासारखीच निघालेली आहे ही मुलगी. आणि मग इथे ऐश्वर्या मात्र लपून सगळं त्यांचं दोघांचं बोलणं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं आणि तिच्याकडून फुलदाणी पडते. जानकी तिथे जाते, ते जानकीच्या डोळ्यात ती माती फेकते आणि मग नाना दरवाजाच्या बाहेर उभे असतात. तर नाना इथे ऐश्वर्याला बघतात. ऐश्वर्या जानकीच्या रूममधून बाहेर आलेली असते. तेव्हा नाना म्हणतात की मला माहिती आहे तू काय केलं आहे ऐश्वर्या, तू आता खोटं बोलू नको, हे सगळं मला सत्य कळालेलं आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नाना, हे मी काहीच केलेलं नाही, मी इथेच होते त्या. आणि मग इथे नाना म्हणतात की तू जानकीच्या रूममध्ये होती, आमचं बोलणं तू सगळं चोरून ऐकलं आहे हे मला माहिती आहे आणि माझ्यासमोर तुझं सत्य आलेलं आहे. आता हे सत्य मी सगळ्यांना सांगणार आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते नाही नाना, मी तुमचं काही एकही बोलणं ऐकलेलं नाही, मला काहीच माहीत नाही. नाना म्हणतात की तू खरंच तुझ्या बापासारखीच आहे आणि तू काय जे कटकारस्थान केलं आहे हे सगळं मला जानकीकडून कळालेलं आहे आणि सत्य परिस्थिती माझ्यासमोर आलेली आहे. तू किती खालच्या थराला जाऊ शकते हे मला माहिती आहे. आता मात्र मी सगळ्यांना बोलावून घेऊन तुझं खरं खरं रूप तू आता सगळ्यांसमोर आणणार आहे. आणि पहिलं म्हणजे मला माझ्या बायकोला समजावलं पाहिजे. आता तुझं सत्य हे सुमित्राला मी सांगणार आहे सर्वात अगोदर आणि सुमित्राला तरी कळू दे तू कशी मुलगी आहे. आणि जानकीने काहीही केलेलं नाही तरी जानकीवर तू नाही नाही ते आरोप लावले आहे. आता हे सगळं मी सुमित्राला खाली जाऊन सांगणार आहे, कारण की तू सुमित्राचे कान भरवले आहे, त्यामुळेच ती सुमित्रा असं वागत आहे आणि ऋषिकेशला सावत्र मुलगा म्हणत आहे. आणि मग आता मी तुझं सगळं सांगणार आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते नाना ऐका, मला माफ करा असंही ती म्हणते. तेव्हा नाना म्हणतात की आता मात्र तुला माफी नाही, आता तू जी चूक केली आहे त्याची शिक्षा तुला मिळणारच. आणि मग इथे पाय धरून ती नानांची माफी मागत असते. नाना म्हणतात माझे पाय सोड, मला जाऊ दे खाली. पण ऐश्वर्या मात्र नानांचे पाय सोडत नाही आणि ती म्हणते की नाना, आईंना तुम्ही यातलं काहीही सांगू नका. आणि मग इथे ऐश्वर्या माफी मागत असते, पण ऐश्वर्याचं कटकारस्थान पुन्हा चालू होतं आणि ऐश्वर्या मात्र इथे नानांना धक्का देते आणि नाना इथे सीडीवरून खाली पडतात. तितक्यात जानकी येते. जानकी म्हणते जानकी जोरात नानांना आवाज देते. जानकीला खूपच धक्का बसतो, कारण की नाना पूर्ण जिन्यावरून खाली पडलेले असतात. आणि मग इथे सुमित्रा ही बाहेर येते. सुमित्रा म्हणते की काय झालं आता यांना. सुमित्राला सुद्धा खूप धक्का बसतो, नाना खूप जोरात खाली पडलेले असतात. आणि मग इथे नाना बेशुद्ध होतात. सगळेजण धावत पळत नानांकडे येतात. इथे सुमित्रा पण आलेली असते. सुमित्रा सगळ्यांना आवाज देते, ऋषिकेशला, सारंगला. तेव्हा इथे ऐश्वर्या म्हणते बघा ना सगळेजण, जानकीताई, जानकी वहिनींनी नानांना ढकललं जिन्यावरून. आणि इथे ऋषिकेशला तर खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा इथे जानकी म्हणते मी नाही ढकललं ऐश्वर्या, तूच ढकललं आहे, मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे. पण ऐश्वर्या हा सगळा आळ सुमित्रा इथे जानकीवर लोटून देते. म्हणते की मी तुला बघितलेलं आहे वहिनी, तुम्ही इथे नानांना लोटलेलं आहे, जिन्यावरून नानांना तुम्ही ढकललेलं आहे, मी नाही ढकललं, मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे असं ऐश्वर्या म्हणते. दोघींमध्ये इथे भांडण सुरू होतं, कारण की जानकीने लोटलेलं नसतं. जानकी म्हणते तूच लोटलेलं आहे. तेव्हा इथे सुमित्रा म्हणते की काय तुम्ही भांडत आहात, इथे नाना बेशुद्ध पडलेले आहे आणि तुमचं काय भांडण चालू आहे. आणि मग इथे ऋषिकेश म्हणतो डॉक्टरांना फोन करायला हवं, नानांना हॉस्पिटलमध्ये न्यायला हवं. आणि मग इथे सारंग आणि ऋषिकेश इथे डॉक्टरांना फोन करतात आणि इथे सुमित्रा म्हणते आई इथे लक्ष दे, आम्ही हॉस्पिटलमध्ये जात आहे. आणि मग ऐश्वर्या म्हणते आता हा म्हातारा माझं नाव घेत होता ना, आता गेला आहे मरणाच्या दारामध्ये असं ऐश्वर्या म्हणते. इथे नानांना हॉस्पिटलमध्ये इथे आणलेलं असतं आणि इथे जानकी देवाला प्रार्थना करत असते. या सगळ्या प्रसंगातून देवी आई नानांना बरं कर, लवकर बाहेर काढ अशी इथे जानकी प्रार्थना करत असते. आणि इथे ऐश्वर्या सुमित्राचे कान भरते की खरंच आई तुम्ही मला माहिती आहे जानकी वहिनींनीच नानांना खाली लोटलेलं आहे आणि जानकी वहिनींनी असं कसं करू शकतात. त्या नानांना काहीतरी समजलं होतं, त्यामुळे इथे ऐश्वर्या आईंना म्हणत असते की जानकी वहिनींनी नानांना खाली लोटलं, खरंच नानांना बरं कर देवा लवकर, नानांना पटकन शुद्धीवर येऊ दे असं ऐश्वर्या आईसमोर नाटक करते, प्रार्थना करते देवाला. आणि मग आईंचे कान इथे जानकीविरुद्ध भडकवत असते आणि सगळी ठिणगी इथे आईंच्या मनामध्ये पेटून देते इथे ऐश्वर्या आणि स्वतः मात्र निसटण्याचा इथे प्रयत्न करत असते. आई तुमचं काय होईल आता, नानांची अशी हाल केली तर वहिनी तुमची देखील अशीच हाल करतील असं ऐश्वर्या आईचे कान भरते. आणि हे सगळं मला बघवत नाही आहे असंही ऐश्वर्या म्हणते. जानकी वहिनी असं करतील असं मला वाटलं नव्हतं, बघा ना त्यांनी नानांना जिन्यावरून लोटलं तर त्या तुम्हाला देखील असं काही करू शकतात. इथे सुमित्राला रडूच आवरत नाही, सुमित्रा खूप रडत असते आणि इथे जानकीने हे सगळं प्रकार केलेला आहे असं ऐश्वर्या मात्र आईंच्या मनामध्ये भरून देते. आणि मग इथे ऐश्वर्या म्हणते की नानांना लोटण्याचा आळ जानकी वहिनींनी माझ्यावर घातला आहे, पण हे सगळं जानकी वहिनींनी केलं आहे. आता पुढील भागामध्ये नाना या मरणाच्या दारातून बाहेर येतील का, जानकी इथे ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणेल का, नानांचा जीव वाचेल का आणि इथे ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेस होईल का. तर आता इथे जानकी ऐश्वर्याला चॅलेंज दिलेलं असतं की 24 तासात मी हे सगळं सत्य शोधून काढेल. हे पुढील भागामध्ये बघण्यासाठी अगदी मनोरंजक आहे. खूप मोठा ट्विस्ट हा पुढच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तेव्हा तुम्ही चॅनलला लवकरात लवकर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे आता जानकी सगळ्याचा शोध लावणार आहे.